बुलढाण्यामधून एक विचित्र अशी घटना समोर आली आहे. 35 आठवड्याची गर्भवती असलेली महिला सोनोग्राफी करण्यासाठी रुग्णालयामध्ये गेली. मात्र सोनोग्राफीचा रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टर देखील चक्रावले. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी आमच्या S prime न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. 35 आठवड्यांची गर्भवती असलेल्या महिलेच्या पोटामधील बाळाच्या पोटात देखील आणखी एक बाळ असल्याचं सोनोग्राफीमध्ये आढळून आलंय. बुलढाणा येथील या घटनेमुळे मात्र वैद्यकीय क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. देवाची करळी करणी आणि नारळात पाणी अशी एक म्हण आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आतापर्यंत ऐकलेली आहे. मात्र या म्हणीसारखाच काहीसा प्रकार बुलढाण्यातून समोर आलाय. गर्भवती महिलेच्या पोटात असणाऱ्या बाळाच्या पोटात देखील आणखी एक बाळ असल्याचं सोनोग्राफीच्या रिपोर्टमधून समोर आलंय. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयामधून ही घटना समोर आली आहे. सोनोग्राफी करताना या महिलेच्या पोटामधील बाळाच्या पोटामध्ये आणखी एक बाळ असल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. त्यानंतर हा प्रकार पाहून डॉक्टर देखील अचंबित झालेले होते. 9 महिन्याच्या बाळाच्या पोटामध्ये आणखी एक बाळ वाढत असल्याचं डॉक्टरांनी पाहिलं. त्याला मेडिकलच्या भाषेत फिट्स इन फिटू असं म्हणतात. सामान्यपणे 5 लाख गर्भवती महिलांपैकी एखाद्या महिलेच्या बाबतीत अशी केस आढळून येते.